नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life and swami सेवामध्ये. स्वामी समर्थ महाराजांचा पुन्हा एक नवीन अनुभव मी तुमच्यासाठी आज घेऊन आली आहे. आजचा अनुभव तारक मंत्राविषयीचा आहे आणि स्वामी समर्थ महाराजांचे अनुभव कसे आले ह्या ताईंना ऐकूया त्या ताईंच्या शब्दांमध्ये. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये येण्याचे कारण म्हणजे दुःख, दरिद्रता, घरामध्ये भांडणं आणि परिस्थितीचा मार. ह्या चारही गोष्टी एकत्र आल्या की मनुष्य देवाकडे धाव घेतो. तसं काही माझ्यासोबत घडालं. मी, माझे मिस्टर आणि माझे दोन मुलं, एक मुलगा आणि एक मुलगी, आम्ही पुण्याला राहत होतो. पुण्याला वाघोली एरियामध्ये. मला स्वामीविषयी काही जास्त माहिती नव्हती, पण परिवारामध्ये परेशानी, परिवारामध्ये आर्थिक तंगी आणि परिवारामध्ये इतक्या उद्भवलेल्या समस्या, त्या कारणामुळे मी नेहमी दुखी राहायची आणि स्वामीविषयी मला काहीच माहिती नव्हते. माझ्या चुलत बहिणीचे लग्न होते. तिथे मी आणि माझे मिस्टर गेले. प्रश्न माझ्या मुलीचाही होता. माझ्या मुलीचं लग्नसुद्धा जुळत नव्हतं. त्यानंतर लग्नाला माझी आत्या, माझे मामे भाऊ वगैरे सर्व पाहुणे आम्ही एकत्र झाले आणि लग्नामध्ये एकत्र झाले म्हणजे सर्व गप्पा मारत बसतात. तोच प्रकार आमचाही झाला. आम्ही बसलो होतो गप्पा मारत. तेव्हा बोलता बोलता स्वामीविषयी माझ्या आत्या ज्या आहे त्या बोलू लागल्या. त्यांना स्वामीचे काय अनुभव आले आणि त्यांना स्वामीची कशी प्रचिती मिळाली याविषयी त्या बोलत होत्या. आणि खरंच त्यांच्या मिस्टरांचा ॲक्सिडेंट इतका भयानक झाला होता आणि त्या भयानक ॲक्सिडेंटमधून त्यांची म्हणजे सुटका झाली आणि ते वाचले, हे फक्त स्वामी समर्थ महाराजांच्या कारणच झालं होतं. आणि त्यांनी तो अनुभव मला सांगितला आणि बरेचसे अनुभव ते मला सांगत होते की स्वामीची सेवा केली तर आपल्याला असा असा लाभ होतो, स्वामीची सेवा केली तर घरामध्ये असे असे प्रकार घडतात, घरात शांतता राहते वगैरे. आणि मला तेव्हा काय माहिती मनामध्ये मला इच्छा झाली की मी सुद्धा स्वामीची सेवा करू आणि माझ्या घरातले जे काही संकट आहे ते सुद्धा स्वामी हे दूर करतील. मलाही खरंच खूप इच्छा झाली स्वामी सेवा करण्याची. तेव्हा मी माझ्या आत्याला विचारले की तू मला सांगशील का स्वामीची सेवा कशी करायची? तर माझी आत्या मला म्हणाली, बघ तू नवीन आहे आणि स्वामी सेवा करणे हे खूप सोपी आहे. स्वामी सेवेमध्ये येणे हेही खूप सोपं आहे, पण स्वामी सेवामध्ये टिकून राहणे हे खूप महत्त्वाचं आहे. तर तू नवीन आहे आणि तुला मी जास्त काही सांगत नाही. तू फक्त स्वामी समर्थ महाराजांचे 11 माळ जप आणि 3 अध्याय स्वामी समर्थ सारामृताचे हे तू नेहमी कर, म्हणजे जसं जमेल तसं तू कर, कारण नवीन आहे, नवीन असल्याने तुला लगेच जमणार नाही. सुरुवात 1 माळपासून कर, नंतर तुझ्या 5 माळ कर, त्यानंतर 11 माळ कर, असं करून तू 11 माळी आणि 3 अध्याय हे स्वामीचे नित्य करत जा. आणि यामधून जर तुला काही अनुभव येईल तेव्हा मी तुला पारायण वगैरे सांगेल, ते तू कर. आणि जसं मला आत्यांनी सांगितलं तसे माझी खूप इच्छा झाली की मी स्वामींची सेवा चालू करू. मी घरी जाताना स्वामीची मूर्ती, स्वामीचे फोटो आणि नित्यसेवेचे पुस्तक वगैरे सर्व सोबत घेऊन गेली. सारामृतसुद्धा घेऊन गेली. स्वामीची स्थापना केली आणि त्यानंतर माझं झालं असं की मी सुरुवातीलाच संकल्प घेऊन टाकला. मला माझी आत्या सांगायची की संकल्प घेऊन मी हे सेवा केली, मला असा अनुभव आला, तर मी सुद्धा संकल्प घेतला. आणि मला टेन्शन म्हणजे माझ्या मुलाचं होतं, कारण माझ्या मुलाचं याआधी गव्हर्मेंट कॉलेजमध्ये आम्ही ॲडमिशनचं ट्राय केलं होतं, पण त्याचं सिलेक्शन झालं नाही, कारण आमची परिस्थिती तशी नाही आणि शिक्षणाला खूप म्हणजे खूप त्रास होतो आणि परिस्थितीच्या कारण लोक दोघे मुलांचे शिक्षणही व्यवस्थित होत नव्हते. म्हणून मी संकल्प माझ्या मुलाच्या शिक्षणाचाच घेतला. स्वामींना मी प्रार्थना केली की मी तुमचे 41 दिवसापर्यंत तारक मंत्राची सेवा करेल, तुम्ही फक्त माझ्या मुलाचे ॲडमिशन हे गव्हर्मेंट कॉलेजमध्ये होऊन जाऊ द्या. आणि मी संकल्प घेऊन त्यांची सेवा चालू केली. संकल्प घेऊन मला 20-25 दिवस झाले आणि त्यामधला एक दिवस खूप सुखाचा उगवला. माझ्या मुलाने मला सांगितले की त्याचे सिलेक्शन झाले गव्हर्मेंट कॉलेजमध्ये. याच्या आधी एक वेळा तिथून त्याचं झालं नाही होतं काम, पण आता सिलेक्ट झाला तो. आणि तेही एक मुलाने त्याचं ॲडमिशन केलेलं होतं, ते कॅन्सल केलं, तर त्याच्या जागेवरती याला निवडलं होतं. तर हे स्वामींचा चमत्कार असावा, कारण याच्या आधी आम्ही प्रयत्न केला पण आम्ही फेल झाले. आम्हाला त्यामध्ये यश मिळाले नव्हते. आता आम्ही स्वामींची सेवा करून जेव्हा मी संकल्प घेतला आणि स्वामींना प्रार्थना केली तर माझ्या मुलाचे सिलेक्शन झाले तिथे. मला खूप आनंद झाला. त्यानंतर मी माझ्या आत्यांना फोन केला आणि त्यांना सर्व सांगितलं की असा असा मला स्वामींचा अनुभव आला आहे आणि माझ्या मुलाचे ॲडमिशन झाले. तर त्या आत्याही खूप खुश झाल्या आणि त्या मला म्हणाल्या, तू एक काम कर, आता तू पारायण चालू कर. त्यानंतर मला पारायणविषयी त्यांनी सर्व माहिती सांगितली. मी गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, त्यानंतर भगवत पारायण, मी सर्व पारायण हळूहळू जसे त्या मला सांगायच्या तसे करत गेली. मला घर घ्यायचं होतं, पण आमच्यावरती कर्ज खूप होतं आणि कसं असतं ना, स्वामी सेवेमध्ये बरेचसे लोकं राहतात, पण त्यांना माहितीच नसतं की केव्हा कोणती सेवा करायची. तसा प्रकार माझ्यासोबत झाला आणि त्या दरम्यान माझी जे आत्या होत्या त्या दिंडोरीला जाणार होत्या, तर मी पण त्यांच्यासोबत तिथे दिंडोरीला गेली. तिथे रात्री सेवा होती. गुरुवारला तिथे प्रश्नोत्तर असतात, तर मी बुधवारला तिथे गेली. आम्ही रात्री तिथे थांबले. रात्री सेवा आम्ही केली. रात्री सेवेच्या वेळेस तिथे भैरवचंडीचा पाठ चालू होता. मी त्यामध्ये सहभाग केला. त्यानंतर मला माझ्या प्रश्नाचं उत्तर म्हणून मला कर्जाचा प्रॉब्लेम होता, आमच्यावरती कर्ज होतं, त्याकरता मला सेवा दिल्या आणि त्या सेवा मी जशा जशा करत गेली तसं तसं माझं कर्ज खूप कमी होत गेलं आणि कमी होता होता 12 महिन्याच्या आत आम्ही त्या कर्जातून बाहेर निघालो. त्यानंतर माझ्या घरातलं वातावरण खूप आनंदित झालं आणि माझ्या घरात खूप शांतता वाटत होती. आधी जसं घडायचं तसं आमच्या घरात भांडण, बिलकुल नव्हते आणि आमच्या घरात खूप चांगलं वाटायला लागलं होतं. आमच्या घरामध्ये खूप आनंदित वातावरण वाटत होतं आणि घरामध्ये माझ्याही मनाची चिडचिड होत नव्हती आणि माझे मिस्टर देखील शांत झाले होते. त्यानंतर माझे मिस्टर मला म्हणाले की आता आपण घर घेण्याचा प्रयत्न करूया. तर माझ्या मनात आले घर घ्यायचं तर आहे, पण पैसा एवढा नाही, काय करायचं? तेव्हा मी गुरुचरित्रचे 7 पारायणाचा संकल्प घेतला आणि स्वामींना प्रार्थना केली की स्वामी आता तुम्हीच आम्हाला मार्ग दाखवा आणि तुम्हीच काहीतरी नियोजन करा. आमच्या घराची व्यवस्था आहे तुम्हालाच करावी लागेल. तुम्ही असा काहीतरी मार्ग आमच्या समोर आणा, तुमच्या इच्छेने आमचं घर तुम्ही होऊ द्या. आणि त्यानंतर आम्ही गुरुचरित्र पारायण चालू केले. गुरुचरित्र पारायण झाले माझे, म्हणजे पूर्ण नाही, चौथं पारायण होतं आणि गुरुवार होता. त्या दिवशी आम्ही घर पाहायला गेलो. फ्लॅट पाहिला आम्ही, तो आम्हाला आवडला आणि तो आमच्या बजेटमध्ये पण होता आणि स्वामी कृपेने आम्ही ते जे फ्लॅट होते ते घेतले. लोन केलं त्याच्यावरती, ते पण लगेच झालं. आणि त्यानंतर एक विशेष गोष्ट म्हणजे अशी मला कळाली की जिथे मी फ्लॅट घेतला आहे तिथे स्वामी समर्थ महाराजाचे खूप सुंदर मठ आहे. म्हणजे खूप जास्त महत्त्वाचा विषय ह्या की स्वामीसुद्धा मला त्यांच्याजवळ घेऊन आले आणि माझी सेवा ही स्वामीपर्यंत पोहोचली मला असं वाटत होतं. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने आज माझा व्यवसाय खूप चांगला आहे. माझे मिस्टरही खूप आनंदित आहे. आमच्या घरात बिलकुल भांडण होत नाही आणि आमचं घर हे ब्रह्मांड नायकाच्या कृपेने खूप शांततेने आणि खूप आनंद वातावरणामध्ये आहे. माझं घरसुद्धा बुक झालंय. मी स्वतःच्या हक्काच्या घरामध्ये आता राहते आणि स्वामी समर्थ महाराजांचं मठसुद्धा तिथे आहे. मी सर्वांना एकच सांगेल, स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असाल तर पूर्ण श्रद्धा ठेवून स्वामींची सेवा करा. नक्की स्वामी समर्थ महाराज तुमची इच्छा पूर्ण करतील, जशी माझी केली. असा ह्या माझा अनुभव. श्री स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव होता. डोक्यावरती कर्ज, मुलाचं ॲडमिशन होत नव्हतं. त्यानंतर कर्जातून त्या ताई बाहेर निघाल्या, मुलाचं ॲडमिशन झालं आणि त्यांच्या घराचाही स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने खूप मोठा अनुभव त्यांना मिळाला. स्वतःचे घर असणे आणि ते पण सिटीमध्ये खूप महत्त्वाचे आहे. पैशांचा खूप मोठा कबाडा असतो आणि पैशाच्या कारण मनुष्य खूप दुखी असतो. पण स्वामी आईच्या कृपेने त्यांचा व्यवसायही चांगला चालू झाला आणि त्यांचं घर देखील झालं हक्काचं आणि ते सुद्धा स्वामी महाराजांच्या जवळ. खूप सुंदर अनुभव होता या ताईंचा. तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक तर बनता आहे. बाकी झालेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी माझ्या स्वामी आईंना प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.